आणि तुम्हीच एकाच घेऊन खाताय आणि आपली बकरी तर तुम्हाला मिळाला बकरीचं बिगी बी.
हा ना.
अशी आहे.
एक नंबर दूध तापलं. बरोबर 9 वाजल्यात. 7:15 वाजता पुण्यामध्ये असते डेक्कन एक्सप्रेस. 2 तासात बरोबर इथं आली ती. तर रेल्वे गेट उघडायला आपलं थाड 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 थाड.
हा?
काय चाललंय?
चाललंय नाही ताक हलवायचं.
ताक आहे होय?
हो ताक आहे बाबा. आता हे लय दिवस नव्हतं, मग आता हे वर्षानीच हे पण नद्र पडतं तर ते मग आपलं आता थोडं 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 असंच उली उली आपलं हलवायचं, मग काय निघल ते काढायचं. एक तांब्याभर झालं ना तरी आता ही शाळेत ही जात्या त्यांना काय हे मिळतंय तिथं, तेव्हा मग हे आता उली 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 करायचं आपलं.
हा, मला विकत घ्यायला लागते 30 रुपयाला ग्लास.
तुम्हाला बघा हे आपलं घरचं आहे ना, मग आता हे घरचं आहे तर हे इकाच्यात लय फरक, घरच्यात आणि इकाच्यात ना लय फरक. आता हे इकाचं ते इकाचंच, घरचं ते घरचं.
तरी प्युअर भेटत नाही एवढं.
नाही नाही नाही, ते प्युअर नाहीच भेटत, म्हणजे ते गायाचं ना ओरिजिनल नाही, हे ओरिजिनल आलं.
त्यात पावडर वगैरे टाकतात.
मग हे ओरिजिनल आलं.
तापावरील दुधाचं नाही, दिवसभर दूध तापत असेल.
हे ताप दिवसभर तापवायचं, मग त्याला ती अशी चांगली भाकरी आणि पिवळी आडूसा येते.
होय.
लाल आड लाल येते, मग ती अशी एवढी एवढी आली की मग तिने चांगलं येतं लोणी व्हायचं.
होय.
आता वाडा उठायचा म्हणल्यावर ना मग दुधाची होतीतच मच, तर बसल्या जाग्यावर असल्यावर चांगलं येतं असं होतं.
हा. एक नंबर, एक नंबर. विकत खायला लागतं इथं आम्हाला.
विकत नाही तर काय,
थोड्या दिवसांनी बंद होईल हे पण.
हे बी बंद होणार हाय तर मेंढर शेरड 4 दिवस या म्हणते ते हात धुवून.
मग काय. तर हे मित्रांनो, ही जी रेल्वे लाईन आहे, कर्जतची रेल्वे लाईन आहे, मुंबईवरून येणारी, पुढे कर्जत स्टेशन आहे. इथं तुम्ही पाहू शकता, ही गाडीच्या पलीकडे जे हे दिसतंय ना, बोरिंग होती तिथे पहिलं, हापसा बोलतो ना आपण त्याला, तोला. तर आमची मेंढर इकडं वाडा इकडं बसायला असला की आम्ही हांड बादल्या घेऊन यायचो इथं पाणी भरायला.
तिथं अशा 2 बोरिंग आहेत.
हा का?
इथं एक आहे आणि तिथं एक आहे.
पण ही जुनी बोरिंग होती.
ही जुनी. हा,
जुनी म्हणजे आमच्या आजी आजोबापासून इथं पाण्याला यायचो आम्ही. जेव्हा आजी आजोबा होते आमचे तेव्हा पण आम्ही यायचो पाण्याला. रेल्वे आली पाहत, दाखव तुम्हाला. आता हे गेट ओपन होईल. आपण गावात चाललोय दळण आणायला. बाजरीचं दळण टाकलेलं आहे, ते दळण आणायला चाललोय आता आपण गावात.
म्हणजे बऱ्याच वर्षातून आलो म्हणायचं आता मी या गावात देवळवाडीमध्ये. ही जी रेल्वे लाईन आहे, ह्या रेल्वे लाईनवरून रेल्वे बघून बकरी आम्ही मेंढर क्रॉस करायचो. या म्हणजे काही जे शेत आहे ती वरती आहेत, काही खाली आहेत. वरती जर चरायला असेल तर मग रेल्वे बघायची आधी, आणि मग कारण काही काही गाड्या कर्जतला थांबत नाहीत ना, त्या स्पीडने येतात गाड्या. मग ते रेल्वे गाड्या बघायच्या, सिग्नल बघायचा आणि नंतर बकरी क्रॉस करायची. एक वेळ झाली होती अशी घटना की एक दोन मालगाड्या उभ्या होत्या आणि एकच लाईन होती, ते मालगाड्यामुळे रेल्वे दिसलीच नाही. आधी लांबपर्यंत पुढं टर्न असल्यामुळं काय दिसली नाही, जेवढी दिसत होती तेवढ्यात आम्ही अंदाज लावला की नाही यायची. पण ते अचानक एकदम एक्सप्रेस आली एक, जवळपास अर्ध्याच्या वर बकरी आम्ही घेतली होती पलीकडं, त्याच्यामुळं वाचलो, नाहीतर विषय झाला असता गंभीर, विषय गंभीर झाला असता. चालू आपण आता गावात दळण न्यायला. यांना जिल्हा रायगड आहे, तालुका कर्जत. हे पा दळण घेऊन आलो, लगेच गेट लागले. हे पाहू शकता दळण लगेच रेल्वे गेट बंद झाले, कारण ह्या लाईनला रेल्वे जास्त आहेत. कारण पुणे मुंबई लाईन आहे ना, कर्जतवरून सगळ्या सुटणाऱ्या लोकल, मुंबईवरून येणाऱ्या लोकल, खोपोलीला जाणार लोकल, पुण्याला जाणाऱ्या एक्सप्रेस, सगळ्या गाड्या ह्या रूटवर आहेत. आणि इथून थोडंसं पुढं गेला ना तुम्ही, जिथं रेल्वे रूट तुम्हाला दिसायचा बंद होतोय, तिथून पलीकडं पनवेलची लाईन गेलेली आहे. ती डायरेक्ट पनवेल ठाणे त्या साईडनी नवी मुंबईवरून तिकडे जाते.
आली.
आली पा एक्सप्रेस.
सुपर फास्ट आहे.
बहुतेक गाड्या कर्जतला थांबत नाहीत. इथला हापसा म्हणजे एक जुनी आठवण होती. तुम्हाला काल एका व्हिडिओमध्ये बोललो होतो ना मी, पूर्ण रेल्वे कन्स्ट्रक्शनमध्ये गेले. हे पाहू शकता, इकडं पहिली वाडा बसायचा आपला, पूर्ण रेल्वे लाईनमध्ये गेलेलं आहे बघा हे.
तर मित्रांनो, आता आपण आलोय कर्जत रेल्वे स्टेशनला. कशासाठी आलोय तर आपले बंधू येत आहेत वाड्यावरती, सो त्याला घ्यायला आलोय मी. हे पाहू शकता कर्जत रेल्वे स्टेशन आज पूर्ण बंद आहे, कारण धुलिवंदनमुळं. सगळे मस्त मटन चिकन खाऊन झाले असतील पॅक. सो त्याची लोकल येते आता खोपोलीवरून, घेऊन जातो त्याला मी आता. दुपारचे 2:15 वाजलेत. हे पहा, आली लोकल. ही लोकल आता खोपोलीवरून सुटली 1:50ला, काहीतरी 1:48चा टायमिंग आहे. ती जाणार आता मुंबई.
चाललं ना ताई, चूल पेटवायची आता. येत्याला मेंढर आता कुठं चिया तिथून मग भात.
हा का?
हा.
दुरवडीचं काय आज?
अरे काय करतील आता, कोंबडं बिंबडं धरतील.
होय. दूध ह्याच्यात काय दूध आहे काय?
हा, त्यात दूध आहे, ते दूध आहे ते.
बघू. कसं दूध आहे?
सकाळ धरून तापलं या.
साय वगैरे आली का?
साय आली ना.
बाप, लाल लाल साय आली.
हा, साय लय जोरात आली का तर लय दूध नाही बरं का. एवढा एक तांब्यात दूध निघतो.
हा.
एका तांब्यात दूध निघलं की एक तांब्यात पाणी ओतायचं.
होय.
थोडं दिवसभर तापवलं त्याच्यामुळं मग आपली ती साय आली.
झाकण ठेव.
साय आले तर ह्याच्या संध्याकाळी काढलं तर काढायचं, नाही तर मग एवढंच आपलं थोडं त्याच्यात इरजण म्हणून वतायचं, मग ते होतं आंबट.
सकाळ मग ह्याच्या आता दही एक नंबर होणार पण.
हा, दही मग सकाळ झालं दही त्याचं. दही म्हणजे लई आंबट बी नाही, लई असं हे बी नाही, मधाचं.
आम्हाला मिक्स खायला लागतंय विकत घेऊन.
तुम्हाला मिक्स खायला लागतंय, पण हे आता ओरिजिनल आलं ना.
सकाळी खाल्लं मी, एक नंबर लागलं मला.
मग काय काय एकात घेऊन खात्यात आपल्याला.
पण पहिलं गाडग्यात तापवायचं ना.
पहिलं गाडगं, पण आता नाही ना गाडगी. गाडगी एका गावाला मिळत्यात, पाली म्हणून गाव आहे तिकडे मिळतात. पण आता आम्ही इकडं आलोय ना, आता तिकडे जायचं का म्हणून आपली बघले तर तापवतो ते आता काय पहिले.
गाडग्यात अजून लय लाल झालं असतं ना.
अजून त्याला लय हे आली असती साय.
हो.
जोरात आली असती. पण आज एक पद्धतीने की आज गाडग्याच्या वरच साय आली, त्याच्या गाडग्याला येते ना अशी त्याच्या बघलेला साय आली दुधाला.
पण त्याला गावऱ्या गोड्याच्या लिदा पाहिजेत ना.
हा हा, ती दुधाला साय येते जोरात. आता का नाही विषय म्हणजे गाडगी म्हणजे ना कवचित कवचित एखाद्या अर्ध्या पैशात, नाही तर नाहीच मग बुडली म्हणायचं गाडगी.
होय.
हा, नाही तर मग पहिली गाडगीने दूध तापवायची जास्त करून.
आता काय गॅसवर एवढी साय नाही.
नाही नाही नाही, गॅसवरच कसलं दुधू ते तुला ते ह्याने काय नको असं असं काय ह्याचे हे करायचं की अरे आंबाटचीच. मला सांगितलं होतं एक जण की तुमच्या ताकात आणि त्या ताकात लई फरक. मी एक गलास भरून दिला तर ते मनुष्य म्हणतो आईला खरंच ताक आहे. त्या दुसून पण परतच्या बारी पण दिलं होतं. ते म्हणे दोनदा मी ताक पिलं पण ताकच आहे असं ते बोल बिचारा. तो वळून यायचा म्हणायचा हाय का ताक, तर मी म्हणायची हाय, ते द्या एक गलास. ते म्हणायचं मग आपण एक गलास दिला की ते म्हणायचा खरंच ताक नंबरच लागतंय. तर त्याला की आठव अशी व्हायची की त्या ताकाची पहिले आपल्या म्हातारीच्या हातचं काव प्याला असेल ना, मग ती त्याला आठव राहील खरंच ताक म्हणायचा तुमचं. तर आमचं कशाचं म्हणायचं म्हशीचं ताक एवढी त्याला ही आहे का असं आहे बाबा काय करतो. नंतर पुढतंय एकदा लक्ष्मी गेली ना काहीच बघू म्हणजे आपलं असं बिगी बिगी नजर पण पडणार नाही, आपल्याला दिसणार पण नाही. आता डोळ्याने दिसतंय पण बघतोय पण आणि खातोय पण आणि करतोय पण. आता असे
आता चहा.
आता चिया आपला थोडासा चिया ठेवायचा आणि मग भात ठेवायचा, असं थोडं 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 चाललंय मग मार्गाने.
तर मित्रांनो नमस्कार, आपण आता चाललोय बकऱ्याकडं. तर दिवसभर रानात फिरून 6, 7, 8, 10 किलोमीटर बकरी फिरली असतील. कारण तुम्ही बघू शकता चरायला कसे असल्या ह्याच्यात कुठं चरणार, त्यामुळे जास्त लांब लांब जाते चरायला. आता आपण चाललोय पाणी बॉटल घेऊन. अंदाजावरती आपल्याला एक अंदाज सांगितलाय, रेल्वे गेटकडे बकरी आहेत, मोठ्या आंब्याच्या झाडाकडे बकरी आहेत, या वावरापाशी बकरी आहेत. आपला अंदाज.
हा ताण लागली या तीच गोष्ट काढली होती, पाणी पाणी चालतं या. काय सांगायचं या पेटून दिलं त्याची लोक आग पेटावतात ते. ए या पाणी प्यायला.
धुलवड आहे आज फक्त पाण्या.
आज काय तो लोड पाणी होते, बघू संध्याकाळी काहीतरी. आता आमचं संध्याकाळशिवाय काय,
मग काय
संध्याकाळशिवाय काय ना बाबा. हे काय जाळून टाकलंय, बकरी चारा खात होती, गुरं ढोरं खात होती, पण कुणी लगवीला आलं की तिथं पेटवून काय झालं, गावताची गरजच नाही राहील. गावात काय त्याचीच काय कळाना अशी झाली तारा.
मग काय
लय अवघड गणित झाले.
पलीकडे काय आहे ते?
तिथं रेल्वे गेट आहे. आता नवीन रेल्वे होती मोठी, पनवेलला झाली आहे, उडान पूल केलाय. कारण कर्जतमध्ये ठेशन पडलं बारीक, त्यामुळं आता इथं ठेशन होते. ही जागा अख्खी रेल्वेत गेली. असं झालं जरा हे तर मोठं रेल्वे होय, अख्खं पटांगण गेलं. हे अवघड चाललंय. पब्लिक लय झाली. तेवढ्या जागेत तर काय गाड्या गोड्या थांबाना तर जास्त.
पका हुंडा ना फुटला काय?
लय होणार ना, काय कळायचं आहे होणार बरं का, लय झालं, अवघड झालं गणित. त्याला का नाही आणला मग?
कसं आहे आता इकडं बकऱ्याला खायला एवढं आपल्या, त्यामुळं असं ढीग बनवायचं. आता आपल्याकडे टाकायला काय नव्हतं, त्याच्यामुळे आपण ह्या शालमध्ये टाकतोय लुंगीत. बरोबर, आबाची लुंगी आहे. रात्री आबा ही लुंगी लावून झोपणार आहे. सगळा आबाला चावणार आहे आज रात्री. बस.